मुरगूड येथे शिवभक्तांकडून गणेशमूर्तींचे पुनर्विसर्जन, घाटांची स्वच्छता करून आदर्श उपक्रम. मुरगूड तालुका कागल येथे शिवभक्तांनी विसर्जनानंतर नदीकाठावर परत वाहून आलेल्या गणेशमूर्तींचे खोलवर जाऊन पुनर्विसर्जन करून आदर्श घालून दिला. या उपक्रमात तब्बल पंचवीसहून अधिक सार्वजनिक मंडळांच्या तसेच पाचशेहून अधिक घरगुती मूर्तींचा समावेश होता. कुर्णी घाट आणि दत्त मंदिर घाट येथे सकाळी साडेपाच वाजल्यापासून शिवभक्तांनी मानवी साखळी करून मूर्ती पाण्यात खोलवर विसर्जित केल्या. त्याचबरोबर घाटावरील कचऱ्याचीही स्वच्छता करण्यात आली. यामध्ये दोन ट्रॉली इतका कचरा जमा झाला. विसर्जनावेळी पाण्यातील लोखंडी स्ट्रक्चर, काचांचे तुकडे आणि वाहून आलेल्या मूर्तींमुळे विटंबना होण्याची शक्यता होती. मात्र शिवभक्तांनी सर्व मूर्ती गोळा करून सन्मानपूर्वक पुनर्विसर्जन केले. या उपक्रमात सर्जेराव भाट, रघुनाथ बोडके, अमर लोहार, ओंकार पोतदार, अमोल मेटकर, सुखदेव पाटील, नामदेव भराडे, जगदीश गुरव, तानाजी भराडे, धनंजय सूर्यवंशी, संकेत शहा, विनायक मेटकर, आनंदा रामाने, शिवाजी चौगुले, प्रफुल कांबळे, प्रकाश पारिश्वड, पांडुरंगा चौगुले, आनंदा मोरे यांच्यासह शिवभक्त व नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. या सामाजिक जाणीवपूर्वक राबवलेल्या उपक्रमाचे शहरभरातून कौतुक होत आहे. Vasundhara Shakti News साठी विनोद शिंगे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.